कपाशी चाले गहू मी वावर मा आणि पड गहू एक पोरना प्यारा मा, एक पोरना प्यार मा, एक पोरना प्यार मा. आणि कपाशी येसता येसता ती मला देखे आणि मी दिले देखू, ती मला इशारा करी गई पाणी पेवाले आणि मी पण गहू तिना मागे तिले भेटाले. अरे I love you बोलू दिले मी वावरमा आणि पडी गहू एक पोराना प्यारा मा, एक पोराना प्यारमा, एक पोराना प्यारमा. मन दिल तुला मी दिसू खोटा वादा करी गई, धोखेबाज संग रह गई, धोखेबाज हुई गई, धोखेबाज संग रह गई, धोखेबाज हुई गई.
क्या बात आहे, क्या बात आहे. पाहू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर आवाज आहे त्यांचावाला. स्वतः बँडचे मालक आहेत मित्रांनो आणि शिंग वगैरे पण बनवतात. अशी मित्रांनो दोन कला आहेत त्यांच्यामध्ये. पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी आपल्याला चॅनलच्या प्रेक्षकांना गाणं वगैरे म्हटलेले त्यांनी. दादा, एक जे आपल्या खानदेशमध्ये व्हायरल गाणं आहे ते एक अर्ध म्हणा बरं दुसरं आता.
अजून लगन मध्ये नारानी तुला प्यारे भाई नारानी मला एक मौका दे तू मला, I love you बोल सोरानी तुला.
बाई तो येरी गाणं नाही इराणा मला इराणा तुमना इराणा तुमना तुम्ही यावं म्हणता.
तुम्हें दिल से चाहता हमने, मगर तुम हुए ना हमारे. तुम्हें दिल से चाहता हमने, मगर तुम हुए ना हमारे. हमें बस अदावत से देखा, न एक दिन मोहब्बत से देखा. तुम्हें दिल से चाहता हमने, मगर तुम हुए ना हमारे. तुम्हें दिल से चाहता हमने, मगर तुम हुए ना हमारे.
हा.
दिसणार तुला प्यारी होणार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार दादा. आनंद अशोक गायकवाड.
आनंद अशोक गायकवाड.
हो, बहादरपूर.
राहणार कुठले आपण? बादरपूरचे आहेत आपण. आपण कोणकोणते बाजार करता?
हा, धरणगाव, पारोळा, बेटावद.
धरणगाव, पारोळा, बरोबर. आपण जोडीचे किती रुपये घेता आपण?
सहाशे रुपये जोडी घेतो.
सहाशे रुपये जोडी घेता. जर आपल्याला घरी बोलवलं आपण घरी पण जातात.
हो, मग जातो ना.
घरी बोलल्याचे किती रुपये घेता जोडीचे मग?
सहाशे सातशे घेतो.
सहाशे सातशे रुपये, कारण आपल्यालाही पेट्रोल पाणी लागतं. तर मित्रांनो, बाकी काय व्यवसाय करता दुसरा आपण अजून?
हो मग. बँड आहे आपला.
तुमचा बँड आहे स्वतः, स्वतः सिंगर आहेत आपण.
हो, स्वतःचा बँड. हो हो.
तर मित्रांनो, स्वतः सिंगर आहेत ते, अहिराणी गाणे वगैरे पण म्हणतात आणि बैलाचे शिंग वगैरे पण बनवतात. पारोळ्याचा बाजार, धुळ्याचा बाजार, धरणगावच्या बाजारामध्ये येत असतात. अतिशय सुंदर गाणं पण म्हणतात मित्रांनो अहिराणी. स्वतःचं बँड पण आहे त्यांचावाला, पाहू शकता.